स्मशान ते भूमी प्रेतरूप जन, सेवा भक्तिहीन ग्रामवासी. भरतील पोटे श्वानाचिया परी, वस्ती दिली घरी यमदूता. अपूज्यलिंग तेथे अतित न घे थारा, ऐसे वस्ती चोरा कंटकाची. तुका म्हणे नाही ठावी स्थिती मती, यमाची निश्चिती कुळवाडे. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज अभक्त व नास्तिक लोकांची निंदा करताना अभंगात सांगतात की, ज्या गावातील लोक हरिभक्ती करत नाहीत, त्यांच्याकडून देवाची सेवा व भक्ती घडत नाही, तो गाव स्मशान आहे व अशा गावातील लोक प्रेतरूपीच आहेत. जरी हे लोक उद्योगधंदा करत असले तरी त्यांचे पोट भरणे म्हणजे कुत्र्यासारखेच आहे आणि अशा लोकांच्या घरी यमदूतांचीच वस्ती असते. जेथे ईश्वर साधना नाही तेथे तुम्ही किती कमावले, तुम्ही कसे जगले याला काही अर्थ नाही. जोपर्यंत आपल्या चित्तात परमेश्वर भक्ती नाही तोपर्यंत आपण प्रेतरूपीच आहोत. जेथे शिवलिंगाची पूजा केली जात नाही तेथे कोणती चांगली व्यक्ती वस्ती करत नाही. अशा ठिकाणी चोराची व समाजकंटकांचीच वस्ती असते. तुकोबा माऊली म्हणतात, अशा लोकांना आपले हित विठ्ठल भक्तीत आहे हे कळत नसल्यामुळे हे लोक यमाचा कुळ वाढवत आहेत. रामकृष्ण हरी.